जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघा, आज आमच्याकडे आज जरा पुणेवाले पाहुणे आले आहेत मला भेटण्यासाठी. तर बघा, आता मी त्यांची आपल्याला थोडी माहिती देतो. हे बघा, आता आज पाणी आमच्याकडं पाणी नाही बघा. तर आता हे मोटरला स्टार्टर खराब झाला आहे. आता स्टार्टर खराब झाला आहे तर आता काय आहे, इलाज नाही. आता पाणी नाही आज. एक तर आता फेब्रुवारी महिना आहे, फेब्रुवारी आता संपत आला आहे. आता मार्च लागेल म्हणजे दोन तीन दिवसांनी. आता उन्हाळा जाणवायला लागला आहे. पहा, उन्हाळा इतका कडक झाला आहे की ह्या मालाला दोन दिवसाला पाणी दिलं तर लगेच दुसऱ्या दिवशी रान लगेच वाळतं. इतका उन्हाळा कडक झाला, थंडी संपत आली पहा. तर असं आता हे उन्हाळ्याचं आता पाण्याचा प्रॉब्लेम झाला. आज आम्हाला कालपासून पाणी नाही बघा प्यायला. पण आता काहीतरी आता जो स्टार्टर दुरुस्त करून आणून पाण्याची व्यवस्था केली पाहिजे. तर आता चला, पाहुणे आले आहेत, तर पाहुणे गेल्यानंतर ते स्टार्टर स्टार्टरचा प्रॉब्लेम काढून स्टार्टर खोलून नेऊन शिरूवरून त्याला दुरुस्त करून आणावं लागेल, असं जजमेंट आहे बा. तर आता चला, आता महिना पण आता कडक झालेला आहे आणि इथून पुढं आता म्हणजे उन्हाळा कडकच होणार आहे. त्यामुळं आता फिरणं बिरणं जास्त बंद. आणि आता एकतर ही सीझन एकदा बदली झाला की काहीतरी माणूस आजारी पडतात. तर ते आता सर्दीचा थोडा प्रॉब्लेम लोक मुलांना मलासुद्धा झालेला आहे. तर त्याच्याकरता जरा ते पाणी कुठं पिण्याचं आलं नाही पाहिजे, फिल्टर पाणीच प्यायलं पाहिजे. तर आता चला बघा, आता इथं ही आंब्याची इतकी थंड सावली बघा. इथं अजिबात असं म्हणजे उलट थंडी वाजती, बाहेर कडक ऊन आहे आणि तिथं थंडी वाजती, इतकी थंड सावली आहे बघा तिथं आंब्याची. तर आता इथून पुढं आता आपली कायम आता आंब्याच्या झाडाखालीच व्यवस्था केली पाहिजे. हे बघा, हे फणसाचं झाड आहे, इथं पण अगदी म्हणजे सावली अगदी काही भरपूर आहे बघा हे आंब्याचं झाड. तर ठीक आहे. हे पहा, आवली बघा चिक्कू तोडते बघा चिक्कू.
काच पण तुटली का गाडीची?
हे बघा, भरपूर चिक्कू आहेत बघा या झाडाला.
कोणची? कुठे रे?
हे बघा, हे सगळे चिक्कू आहेत बघा. हे हे चिक्कू आहेत, रोज तोडते तिने. हां, हे आता हे पाहुण्यांसाठी तोडायचेच बघा हे चिक्कू. तर आवली चढीवर, आवले चिक बीक अंगावर पडेल बरं का. हे बघा चिक्कू, अशी चिक्कू आहे.
हो, इथं मोठा आहे.
कुठं?
हो इथं.
ते माहिती, पण तिकडे जाता येत नाही ना, ते फांदीच
पुढं मोठा आहे.
ते तिकडे पत्र्यावर उभं राहून तोडावं लागतं.
नको नको पत्र्यावर नको, इकडं वर फांदीवर यायचे. बघा चिक्कू
तिकडली फांदी तिकडची.
वर नको लई जाऊ आवले पडशील. बघा हे तर ना चांगले आहेत ते चिक्कू रे. हा चांगले चिक्कू आहेत, तोड ते. हे काय इकडे हे बघ, फांदी अशी खाली वाढायची आणि तोडायची चिक्कू यायचे असे.
दाजी
ए, भांड्या.
दाजी
वर यांना काय तो तो कुठं जातोय थोडा आलो चल ना. होय ग, लय मोठा दिसतो ग.
हे कांदे सई कुमार हा सगळा चिकट झाला का? हा हा अंगावर नाही पडला ना चिक, हाताला पडला.
मंद कुठे गेला गड्या?
आवलीने पासनी चिक्कू तोडल्यात, सगळं अंगावर चिक पाडून घेतलाय.
पापड.
आणि दुसरं काय आहे अजून? तुला भूक लागली काय?
हम्म हम्म
हा पापड खाती?
दाजी कुठे गेले?
वेपर्स म्हण, वेपर्स.
हा हो दाजी निघते त्यांना
काय वेपर्स? हां
माझं निघाल.
मारू
मग पार याला ये मग दहावी परीक्षा झाल्यावर. हा आठ दिवस सुट्टी आहे ना म्हणतो, ये मग आठ दिवस.
अगं राहू दे, काय नको देऊ. ए नको, राहू दे मंदा, नको ते तिकडं पाहिजे.
आता निघाला पार.
राहू दे.
तू ते फॉलचं काय केलंय?
हा?
फॉल कुठून आणलं?
बदलून आणायचंय.
काल भाऊ आला होता ना सुरतचा लग्नाला, मग त्यांना त्याला सांगितलं होतं सगळं आणायला. सगळं टेलरिंगचं सामान आहे ते. सगळं तिकडूनच आलंय ते.
काय आता सामान आहे ते?
बर का?
माझं कपडे शिवायचं फॉल,
हा.
अरे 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 जाऊ दे.
फॉल, दोरे, अस्तर.
काम बनव तू बरं.
रामकृष्ण हरी.
दिवसभर मग एकदा बारा वाजता दुकानात आले ना, रात्री दहाच.
नाही नाही हे सम सुरतवरून म्हणजे कपडे आणलेत का सुरतवरून?
नाही नाही, फॉलन ते
मग हा म्हणजे ते याचे म मशीन कामाच्या.
करा चांगला. आता या ना दोन.
फॉल दोरे.
राहू दे राहू दे राहू दे.
ए न्यायची का मंदा पाहिली बाजरी?
ने ने दे ने ने की.
नाही नाही, कसं नेणार याच्यात? नको नको नको.
हा
चांगली गडी भेटल्या तुम्हाला.
पिशव्या बा का या या पिशवीत घाला, बाजरी बसली असती ना
काय ना अगं तवा राहिली.
ते ठेव त्याच्यात.
पिशवीत.
नाकाचं बोट काढ.
तिथं द्या त्याला.
आठवणीने देत ते ना तर जा न्या पुण्याला, मग झालं सगळं.
ते परत यायला होते तिकडं. पिशवी वगैरे विसरू नको.
पप्पा राहील.
हा काल काल डबल काम झालं होतं.
अरे छोटे तुला कुठे जायचे?
मोबाईल.
आयराची पिशवी रिक्षा रिक्षा गेली पण तर नशीब घराजवळचा होता व्यवस्थित जा नंतर.
चला
चल जाऊ का मग?
मग तुम्ही रांजणगाव जाणार का शिरूरला जाणार?
आम्ही ना आता काय माहिती हा कुठून बसून घेतो.
जा शिरूरवरूनच पुढं पीएमटीच्या मागे लागत.
शिरूरवरून डायरेक्ट एस टी पकडायची आणि जायचं.
हा, शिरूरवरूनच जा म्हणता. पुन्हा स्टेशन बर तुम्हाला बस मिळेल ना गं.
इकडे ये बाळ्या. चप्पल दे माझी, चप्पल गेली खाली.
आधी आती चप्पल आली. आवले काढ ग आती चप्पल. पुन्हा स्टेशन
गिरी गाड्या
माझी चप्पल काढून दे रे बाबा.
बस मिळेल ना. पुन्हा स्टेशन.
गिरी गाड्या कुठे?
नाही एस टी पण आहे ना पूर्ण डायरेक्ट शिरूरवरून.
दोन्ही काढून बाबू. अगं बाई बाई पिल्ल्यानी काढली ग.
काढली काढली.
आवली चालली काय? आ?
चला यायचं का पप्पा बरोबर? नाही, चला बाय बाय.
जा जा जा.
ये नंतर हा पप्पा बरोबर.
पार कुत्र्याला बाय कर.
<laughs>
कुत्र्याला.
चला.
आता फुक आता नाही फुकत आहे. सकाळपासून किती फुकत होता बघ.
आता नाही बघा ना तिथे.
आता का आता मग बसले ते.
हा हा ते आता हे पाहुणे त्याला आता कळलं ना, आता आता नाही बघायचं ते. एक मुक्काम केला की मग ते गप्प बसतं, ओळखीचं झाली आपलेच कोणतरी माणसं आहे, त्याला लय न्याय नाही तसं त्याला.
नाही आता कुठे वर
नाही आता नाही बघणार, आता नाही बघणार.
मागे ठेव ना.
शिटा भरल्या जाईल शिवून ते उडून.
ती पिशवी द्या आतीजवळ.
शिट्टा भरीन का पप्पा? शिट्टा भराय मग काय का आता आम्ही असले आम्हाला सोडून मग भरीन. यायचं का? चल. हा? नाही यायचं का हनुमाना?
हां
चांगला अभ्यास कर पार.
बाय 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 माझी जाऊ दे, चला बाय बाय कर छोटे. चला हे बघा आता पाहुणे आता गेले बघा आता त्या शिरूरला, शिरूरहून एस टी करून ती पुण्याला जाते. खास म्हणजे आता ते भेटून गेले, बरं झालं. चला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.